नमस्कार.
नमस्कार. लक्ष्मण रंगनाथ आवटे, मुक्काम पोस्ट राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हो, बर, आता आपण तुमच्या ड्रॅगनच्या प्लॉटमध्ये किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
हो हो. हा आता अठरा महिन्याचा आहे.
प्लॉटची जर कंडिशन पाहिली तुमच्या तर कोणीच म्हणणार नाही हा दीड वर्षाचा प्लॉट आहे म्हणून.
हो. स- सर्वच असं म्हणतात आहे येणारे.
हा, याला काय वापरता तुम्ही?
याला सगळं कृषी अमृत, वैदिक वैदिक
कृषी अमृत, वैदिक,
एस टी वैदिक.
वैदिक पूर्ण पूर्ण.
एस सी टी वैदिक.
बर, आता तुम्ही हे एस टी वैदिक वापरलं, त्याच्यामुळे काय फरक पडलाय तुमच्या प्लॉटमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, फळ निघतं सातशे आठशे नऊशे ग्रामपर्यंत फळ आहे.
ग्रामपर्यंत नऊशे ग्राम,
हो, नऊशे ग्राम आतापर्यंत साडेपाच टन गेलं,
आणि आता आणखीन तुमचा
अजून कळी भरपूर आहे.
तर म्हणजे पाच टन शंभर टक्के जाणार
आणखीन पाच टन म्हणजे
म्हणजे पहिल्या
दोन तोड्यामध्ये.
हो हो
वर्षाला एक एकर क्षेत्र आहे, तर कमीत कमी दहा टन पहिल्या वर्षाला, दहा टन एक एकरसाठी.
हा, पहिलंच वर्ष आहे. हा, आणि फळं पण एकदम जर काटलं कापलं ना तर असं लाल जरत निघते का विचार आपण आता कापूच आहे.
हो हो. मार्केटमध्ये घेऊन जातो तुम्ही तेव्हा काय प्रतिक्रिया असते,
नाही नाही नाही, मार्केटला आपला एकच नंबर आहे, माल पण एकच नंबर आहे आणि आपण एकाच मालकाला देतो.
काय बोलता,
तो गेला एकशे दहा रुपये, शंभर रुपये.
रेट कसा गेला मार्केटमध्ये? आज तीस आणि चाळीस आणि पन्नास चालू आहे, पण तुम्हाला डायरेक्ट शंभर भेटतोय, दुप्पटच भेटतो ना त्यापेक्षा.
हो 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 हो
पूर्ण एस टी वैदिक वापरता हे,
हो,
हो हो.
याच्या व्यतिरिक्त काहीच बाहेरचं नाही,
नाही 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 नाही, सगळे.
काहीच नाही.
लागवडीपासून वापरताय.
हो हो हो.
लागवडीपासून सुरुवात आहे.
सुरुवातीपासून जे रोपं लावली तेव्हापासून कृषी अमृत आहे आपलं ते पूर्ण पूर्ण.
हो हो हो. पूर्ण कृषी अमृत आणि त्याच्यामुळे तेवढी बाग झाली.